फूड म्हणून असल मालवणी चव. आणि इथे आपण बघतो इकडे त्यांचा मेन्यू आहे, त्यांनी मेन्यू लावलेला आहे. अ, पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे. ते सर्व आपल्याला नॉनव्हेज आयटम्स बघायला मिळणार आहे. अ, काय किंमत आहे यांची?
याची तीस रुपये.
अ, काय किमा पाव आहे?
खिमा पाव, कलेजी पाव, मटन पाव.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत कामगार मैदान के ई एम हाॅस्पिटल परळ. इकडे इकडे ना परळ लालबाग फुड फेस्टिवल सुरू आहे आणि हा फूड फेस्टिवल आहे ना वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी पर्यंत आहे. संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्लेवर देणारच आहे. आणि मित्रांनो, आपला नवीन चॅनल चालू झालेला आहे मुंबईकर प्रथमेश. जसं तुम्ही आपल्या या चॅनलला प्रेम आणि सपोर्ट केलात तसंच तुम्ही त्याही चॅनलला प्रेम आणि सपोर्ट करा आणि त्याही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कामगार मैदानमध्ये, केम्स हॉस्पिटलच्या समोर आहे आणि इकडे परळ लालबाग फूड फेस्टिवल भरवलेला आहे. आणि हा फूड फेस्टिवल आहे ना मित्रांनो, वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी पर्यंत आहे. टायमिंग आहे त्याचा संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर चला आता आपण आज जाऊया. चला आता आपण पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपण बघतोय मुखवासचा स्टॉल आहे. सर्व प्रकारचे इकडे मुखवास बघायला मिळतील तुम्हाला. आणि इथे पान मसाले वगैरे आहेत. तर आणि इथे आंबावडी वगैरे आहे. कशी आहे? दहाला एक, पन्नासला सात, दहाला एक पन्नासला सात. आणि फ्लेवर आहे त्याच्यात. तर नक्कीच कच्च्या कैऱ्या आणि पेरू. ओके, आवळा पण आहे.
आवळा आणि आवळा चटपट आवळा, गुळातला आवळा, हाजमोला आवळा, आवळा चूर्ण आहे.
ओके, आवळ्याचे प्रकार आहेत हे सर्व. ओके, आवळा चुरण पण आहे. हे कसे आहेत आवळा?
सगळं ऐंशी रुपये शंभर ग्राम.
ओके, ऐंशी रुपये शंभर ग्राम. बेलाचं फळ आहे त्यांच्याकडे. तर सर्व प्रकारचे तुम्हाला इकडे आवळा तसे बडीशॉप वगैरे सर्व काही बघायला मिळणार आहे एच एम मुखवासकडे. तर नक्कीच तुम्ही या काकींच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे कोकण मार्ट. आणि इथे आपल्याला मालवणी पीठ वगैरे बघायला मिळेल. तरी कडक लाडू वगैरे. हे कसे आहेत लाडू?
हे स- हे सत्तरला आहे पॅकेट, शेंगदाण्याचे आहे.
शेंगदाण्याचे आहेत.
हे साठला आहे बारीकशे.
हा,
हे कडकडे आहेत साठला आहे. हे जाडसीवचे साठला आहेत. खाजा आहे पन्नासला, बाराशे रुपये. काजू आहेत हजारला आहे. आवळा कॅन्डी आहे, डिंक लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत, मेथी लाडू आहेत, बेसनचे लाडू आहेत, परत ते मूग डाळीचे आहेत. हे व आपलं मालवणी स्पेशल वड्याचं पीठ आहे, कुळीत पीठ, ह्याचं वड्याचं पीठ आहे, कुळीत पिठी पण आहे, आलेपाक आहे, लसूण चटणी, परत आपली ही तिळकुट चटणी आहे, ताकातली मिरची आहे, सांडगी मिरची आहे, मुठियाल आहे, सांडगे आहेत, सगळं कोकम सरबत वगैरे, आपले मालवणी मसाले वगैरे सगळं घरगुती आहे आणि गावचं आहे, कोकणातलं आहे.
ओके, चटणी, मसाले वगैरे आहेत, कोकणातला आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, काका, इकडे अं, पापडाचे सर्व प्रकार आहेत ना?
आपले पापड आणि मंचुरियनचे मसाले आपल्याकडे, आपले होममेड आहे.
हा. ओके, आणि काय किंमत आहे?
अं, पापड कोणतेही पापड घ्या, ऐंशीला एक आहे, वन फिफ्टीला दोन आहेत.
हा.
बटाट्याचे पापड वन फिफ्टीला एक पॅकेट आहे आणि मंचुरियनचे मसाले आहेत.
ओके. ओके, हे कसे आहेत?
वन फिफ्टीला ते व्हेजसाठी घेतलं तर हंड्रेडला येतं, नॉनव्हेजसाठी घेतलं वन ट्वेंटीला येतं.
तर नक्की तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ते ॲक्युप्रेशर वगैरे आहे ना? ओके. आणि इकडे हे चप्पल वगैरे आहे, कसे आहे ते? ओके, तीनशे रुपये आहे. आणि हे काय?
आय मास्क आहे डोळ्यांसाठी, थंड करून लावायचं.
ओके, थंड करून लावायचं. ओके, तर हे सगळे मशीन आहेत ना ॲक्युप्रेशरचं?
मसाजर्स आहे, हे मॅन्युअल आहेत आणि हे इलेक्ट्रिकल चार्जेबल आहे हे वाला.
मसाजचं. ओके, आणि काय किंमत आहे त्यांची?
हे फाय फिफ्टीला आहे, हे थ्री हंड्रेडला, two hundred, five fifty.
Okay, आणि
ही चार्जेबल हॉट बॅग आहे,
हॉट बॅग आहे. ओके.
याची प्राइस आहे थ्री हंड्रेड. त्याला टेन मिनिट चार्ज केलं की टू टू थ्री आवर्स गरम राहतं.
ओके, तर अ, नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. सगळे आपल्याला ॲक्युप्रेशरचे, मसाजचे जे अ, सगळे मशीन्स वगैरे असतात, चप्पल वगैरे, ते तुम्हाला इकडे बघायला मिळते. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आता आपण चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. पाच मिनिटामध्ये टी शर्टवर प्रिंट करा अ, तुमचा कोणताही फोटो असेल तर. आणि ते तुम्ही इथे बघतात आहे, खूप सारी गर्दी आहे. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला पाऊच वगैरे बघायला मिळतात आहे. ही दीडशे रुपयाला आहे. अ, ताई, किती रुपयापासून सुरुवात आहे?
माझ्याकडे पन्नास रुपयापासून स्टार्टेड आहे.
हा.
लहान मुलांच्या टिफिन बॅग्स आहेत, पेन्सिल पाऊच आहेत, डफल बॅग आहे, पिकनिक बॅग आहेत, त्याच्यानंतर बॅकपॅक आहेत.
ओके.
हे बघा, हे पन्नास
ओके, पन्नास रुपयाला आहे. ओके.
पन्नास रुपये. त्यानंतर युटिलिटी पाऊच आहे, मेकअप बॉक्स, मेकअप पाऊच आहे, त्यानंतर ज्वेलरी बॉक्स आहे, छोटा आहे, त्यानंतर मोठा आहे, क्रेडिट कार्ड वॉलेट आहे.
ओके, सर्व प्रकारचे बॅग्स वगैरे आपल्याला.
हो, सगळ्या प्रकारचे बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, मोबाईल पाऊच.
ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आणि ताईंचं memory makers tours and travels पण आहे, आंगणेवाडी यात्रा. तर अ, तुम्ही इकडे बघू शकतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसतच असेल. तर तुम्हाला नक्कीच अ, यात्रेचं पूर्ण ते नियोजन वगैरे करतात. तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला डिस्प्लेवर कॉन्टॅक्ट नंबर दिसतच असेल तर किंवा तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यांच्या तुम्ही स्टॉलला पण व्हिजिट करू शकतात. आणि हा त्यांचा असा बॅनर आहे, तुम्ही ते बघता त्या बॅनरवरती. खाली त्यांचा इंस्टाग्राम स्कॅनर वगैरे पण आहे, त्यांचा ॲड्रेस वगैरे ऑफिसचा. तर नक्कीच तुम्ही त्यांना व्हिजिट करा.
अपलोड होतात, जे पॅसेंजर जातात ना त्यांचे व्हिडिओ पण अपलोड होतात.
हो,
हे बघा वर.
ओके. युट्यूब युट्यूबवर पण चॅनल वगैरे आहे, इंस्टाग्राम, युट्यूब आणि फेसबुकवर पण त्यांचं चॅनल वगैरे आहे. तर नक्कीच तुम्ही memory maker tours and travel search केलं तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ते सर्व प्रकारचे आपल्याला लोणचे बघायला मिळते. मित्र, कसे आहेत लोणचं? ओके, कोणताही घ्या, शंभर रुपये पाव आहे. मग इकडे लोणच्याचा स्टॉल बघायला मिळेल. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला फूड स्टॉल बघायला मिळतील. मंचुरियन वगैरे, नूडल वगैरे आहे. इकडे सर्व तुम्हाला दाबेली वगैरे बघायला मिळेल. तसेच मसाला पापड वगैरेचे स्टॉल आहे. पुढे आला तर तुम्हाला इकडे गोळ्याचा स्टॉल बघायला मिळेल. गोळा वगैरे जर अं, तुम्ही यात येत असाल तर कालाखट्टा वगैरे जर तुम्ही इकडे आस्वाद घेऊ शकतात. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार. हो नमस्कार.
हा आमचा खरवसचा स्टॉल.
करवसा स्टॉल लागलेला आहे कामगार मैदानामध्ये. तर तुम्ही बघता आहे दोन प्रकारचे आपल्याकडे करवस आहे. हा कोणता आहे करवस?
हा गुळाचा खरवस आहे, याच्यामध्ये डबल चिक आहे आणि हा गुळाचा खरवस आरोग्याला उत्तम आहे.
गुळाचा. हा
तसंच हे साखरेचा आहे, याच्यामध्ये सिंगल चिक आहे आणि हा हा पण मुलांना फार आवडतो.
हा.
हा साखरेचा खरवस हा एकशे वीस, याची एकशे वीस रुपये पाव किलो आहे आणि गुळाचा दीडशे रुपये पाव किलो.
ही किंमत काय? ओके, तर नक्कीच काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि खरवस जर तुम्हाला पाहिजे असेल तर नॅचरल खरवस फक्त काकांच्या स्टॉलवर मिळतो, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. शुभांगी महिला बचत गट आहे आणि इथे तुम्ही बघू शकता चिकन खिमा पाव वगैरे आहे, कलेजी पाव वगैरे आहे यांच्याकडे. ते सर्व आपल्याला नॉनव्हेज आयटम्स बघायला मिळणार आहे. अ, काय किंमत आहे यांची?
याची तीस रुपये.
अ, काय खिमा पाव आहे?
खिमा पाव, कलेजी पाव, मटन पाव.
ओके, आणि आणि हे सावजीमध्ये आहे ना?
सावजी मसाल्यात बनवले.
ओके, आणि काय किंमत आहे यांची?
चिकन चिकन थाळी अडीचशे रुपये, मटन थाळी तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
वजडी पण आहे, वजडी पण अडीचशे रुपये, कलेजी अडीचशे रुपये, मटन किमा आहे, मटन किमा पण अडीचशे रुपयाला आहे.
ओके,
तिकडे व्हेज आहे.
व्हेज आहे. ओके, आणि व्हेजमध्ये काय आपल्याकडे?
व्हेजमध्ये भरलं वांग आहे, भरली भेंडी आहे, भरलं कारलं आहे, शेवभाजी आहे, हुरड्याचा स्पेशल धपाटा आहे हुरड्याचा पिठाचा आणि
ओके, शेवभाजी आहे. ओके,
क्या क्या चाहिए आप?
ठेचा चटणी.
ते पण आहे. ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा जर तुम्हाला नॉनव्हेज वगैरे काय खायचं असेल. आणि सिटिंग अरेंजमेंट पण आहे. जर तुम्ही काय घेतलं तर इकडे सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तर तुम्ही इकडे बसून कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे दही धपाटे आहे, खपली गव्हाची खीर आहे आणि कांदा भजी आहे. आपण इथे बघतोय. अ, काय किंमत आहे ताई?
दही धपाट्याची पन्नास रुपये प्लेट आहे आणि कांदा भजी पन्नास प्लेट आहे. खपली गव्हाची खीर आहे, ते पण पन्नास रुपये प्लेट आहे.
पन्नास रुपये प्लेट आहे. ओके,
गरम गरम ज्वारीची भाकरी आणि पिठलं शंभर रुपये.
पीठ शंभर रुपये. ओके, आणि सगळं आपल्याला गरमागरम इथे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. ओके, चला आता पुढे आलेलो आहे आणि ते मला पहिल्यांदाच पुणेरी गुळाची कुल्फी, असे अनेक मी एक्झिबिशन किंवा जत्रा वगैरे केली, पण तुमचं असं युनिक मला वाटलं पुणेरी गुळाची कुल्फी. ह्याच्यामध्ये काय विशेष आहे?
अं, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण कसे साखराचे वगैरे केमिकल टाकून असे बनवलेले कुल- कुल्फे विकले गेलेले आहेत. पण आता आम्ही लॉकडाऊनच्या नंतर प्रथमच आम्ही काय प्रयोग केला की गुळामध्ये आपण अं, कच्च्या गुळातनं कुल्फी तयार केलेली आहे.
बरोबर.
ही गुळाची कुल्फी आपल्याला आता शुगर फ्री वगैरे सगळी मस्त आहे. गु- गुळाची कुल्फी आहे आपल्याकडे. आता सध्या मलाई आहे, गुलकंद आहे, पिस्ता आहे, ड्रायफ्रूट आहे.
ओके.
हा.
आणि काय किंमत आहे यांची काका?
यांचे मी चाळीस रुपये लावले सर.
चाळीस रुपये. ओके. आणि तुम्ही लवकरात लवकर या टेस्ट करा. आणि आपल्याकडे तीन चार फ्लेवर आहेत ना त्याच्यात?
हो, त्यांच्या चॉकलेट आहे, गुलकंद आहे, पिस्ता आहे, परत पेरू आहे, अं, मलाई आहे, ड्रायफ्रूट आहे, चॉकलेट आहे.
ओके, ड्रायफ्रूट आहे, खूप अ, सारे फ्लेवर आहेत, तर नक्कीच आहे ट्राय करा. Thank you.
Welcome.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला चिकन टिक्का वगैरे बघायला मिळणार आहे. इकडे तुम्ही प्राइस बघू शकता त्याच्यावरती. इथे रोल्स वगैरे पण आहे. तर हे सगळं आपल्याला इथे तंदूर करून अ, तंदुरीमध्ये मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. ओके, तर अ, तुम्ही इथे बघू शकता दादाचा इकडे इंस्टाग्राम I D आहे आणि जर तुम्हाला काय ऑर्डर वगैरे करायची असेल, हा त्याचा मेनू आहे दादाचा, तर तुम्हाला डिस्प्लेवरती मेनू दिसतच असेल आणि दादाचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादाला. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्या सर्व प्रकारचे म्हणजे बोलताना कोलंबी मसाला, सुका कलेजी वगैरे, कोलंबी थाळी आहे, सुरमई थाळी आहे, बांगडा थाळी, सोलकढी वगैरे बघायला मिळत. तसं इथे गरमागरम आपण इकडे बघू शकतो प्राउन्स म्हणजे कोलंबी ते तळलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण जवळा पाव आहे, कलेजी पाव वगैरे, चिकन पाव आहे तीस तीस रुपयाला. हे सगळं तुम्हाला गरमागरम इथे बघायला मिळणार आहे. आता आपण पुढे आलेलो आहे राजू चापरण मटन हाऊस म्हणून आणि ते आपण बघतोय मटक्यामध्ये ते अं, मटन वगैरे असं शिजवतात. तुम्ही इकडे बघतात आहेत मटन वगैरे मध्ये बनवतात. आणि काय किंमत आहे याची प्राइस?
मटन तीन सौ रुपये पाव किलो, चिकन दो सौ रुपये पाव.
ओके, मटन तीन सौ रुपया पाव किलो और चिकन दो सौ रुपया पाव किलो. ओके, तुम्ही इकडे बघतात आहेत तिकडे अशा प्रकारे बनवतात हे मटक्यामध्ये. तर अं, आणि इकडे सिटिंग अरेंजमेंट वगैरे पण आहे, तर नक्कीच तुम्ही या आणि याचा आस्वाद घ्या. खूप सुंदर असं इकडे आपल्याला वेगवेगळे फूडचे स्टॉल बघायला मिळतात आहेत. चला आता आपण पुढे आलेलो आहे. कोल्हापुरी चटकदार मिसळ, कोल्हापुरी कटवडा आणि कोल्हापुरी दावणगिरी असं आपल्याला बघायला मिळते. इथे आपण बघतोय लोणी डोसा आहे.
दावणगिरी लोणी डोसा.
काय किंमत आहे?
नव्वद रुपये. नव्वद.
नव्वद रुपये. आणि हे काय आहे?
अजून काय वेगळं आहे? मिसळ आहे आपली कोल्हापूरची मिसळ.
कशी आहे मिसळ?
हा, ही मिसळ आहे पंच्याहत्तर रुपये.
ओके.
आणि कोल्हापूरची एकदम झणझणीत आणि चविष्ट मिसळ, एकदा खाल तर पुन्हा याल.
ओके.
आणि कोल्हापूरचा कटवडा पण आपल्याकडे आहे.
हा.
कोल्हापूरमध्ये तर कटवडा मिळतो खूप चांगल्या प्रमाणामध्ये, चविष्ट. त्याप्रमाणे इकडे पण आम्ही तो चालू केलेला आहे कटवडा. मुंबईमध्ये मला वाटतं कटवडा कुठेच मिळत नाही, आपल्याकडे स्पेशल मिळतो. आणि आपलं हॉटेल माहीमला आहे आणि आम्ही पहिल्यांदाच या फेस्टिवलमध्ये भाग घेतलेला आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्ही धन्यवाद मानतो चव्हाण, विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान यांचे, त्यांनी आम्हाला इथे स्टॉल लावण्यासाठी चान्स दिला त्याबद्दल. आणि खूप आम्ही आम- प्रमाणे चांगल्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये आमची मिसळ पण फेमस करण्याचा प्रयत्न करतोय. चविष्ट आहे आपली मिसळ, कटवडा आहे आणि लोणी डोसा आहे, दावणगिरी लोणी डोसा जो कोल्हापूरचा फेमस आहे, तो पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या चॅनलकडनं आणि असंच यशस्वी हो तुम्ही. Thank you.
Okay, धन्यवाद.
तर आपण तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला इकडे पाणीपुरीचाही स्टॉल बघायला मिळेल. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला सर्व प्रकारचे मोजितो बघायला मिळतील. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
आता शंभर रुपये आपलं, शंभर रुपये स्टार्टिंग आहे.
ओके.
शंभरला व्हर्जिन मोजिटो आहे, स्ट्रॉबेरी, किवी, ब्लॅक करंट एकशे तीस रुपयाला, हॅलोविन मॅजिकस मुके एकशे पन्नास.
ओके. तर हे सर्व प्रकारचे आणि स- वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपल्याला मोजितो बघायला मिळतील. तर नक्कीच अं, मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, घरचा स्वाद म्हणून. आणि ते आपण सगळे बघत होतो, जवळा सुका आहे, चिकन सुका आहे, हैदराबादी चिकन कलेजी मसाला, चिकन रसा, कोंबडी वड्याची थाळी आणि चिकन थाळी आहे. काय किंमत आहे याची?
Two hundred.
दोनशे रुपये. आणि कोंबडी वडे? Okay, to fifty. आणि कोलंबी? ओके, कसं आहे? दीडशे रुपयाला. ओके, इथे आपल्याला सगळे नॉनव्हेज पदार्थ बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, यश सी फूड म्हणून अस्सल मालवणी चव. आणि इथे आपण बघतो इकडे त्यांचा मेन्यू आहे, इथे त्यांनी मेन्यू लावलेला आहे. अं, पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे, चिकन मसाला वगैरे आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आणि इथे आपल्याला सर्व प्रकारचे लाकडी खेळणे बघायला मिळतील. लहान मुलांच्या एका छोट्या अं, बोलतात ना गाडीपासून ते सर्व काही तुम्हाला इकडे म्युझिक पण अं, हे असतं, म्युझिक इन्स्ट्रुमेंट हेही तुम्हाला इकडे लाकडाचं बघायला मिळेल. तर सर्व प्रकारचे लाकडाचे वस्तू आहेत इकडे, ट्रक वगैरे आहे, इकडे विमान वगैरे आहे. तसं तुम्ही घरामध्ये शोपीसला लावण्यासाठी ते आंबे वगैरे आहेत. सो नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.